तरंगे तरंगफळ अभिजित मानकर इचलकरंजी. 1 आणि 2 नंबरची कुस्ती सोडून सर्व पैलवान तयारी लागा. बोला. बाळू बागावच्या तर्फे कुस्ती आहे. किरण बागाव याच गावचा आणि बापू देशमुख आटपाडीचा आहे. दुधाळ वस्तादचा पट्टा. अंकुश माने उपस्थित आहे. राजाभाऊ कचरे उपस्थित आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. अनिल कचरे पोस्टरवर आहे का? का कोणाला? माणिक वाकोडे असतात पंच महात्या.
लगेच टाकणार आहे 10 मिनिटातच व्हॉट्सअपला. हाय असं टाकणार आहे. युट्यूबला बघा ना तुम्ही. ओ चालू ठेवा की तुमचं सगळं ते.
4-5 कुस्त्या सातत्यानं चालू आहे. भैरवनाथ यात्रेचं कुस्ती मैदान आहे. अनेक वर्षाची परंपरा, आपल्या बाप दादांना आजोपंजोबाने जपलेली जोपासलेली कुस्ती वाढली पाहिजे, भरली पाहिजे, याचसाठी केला तास भैरवनाथ यात्रा तरंगफळ महाराष्ट्रामध्ये व्यवस्थित राहणार हे कुस्ती मैदान आदर्श आहे. जवळपास 200 ते 250 कुस्त्या या ठिकाणी. आणि श्याम तात्या मधले पिढी कुस्तीचे असले जाते यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेडी बद्दल 200 रुपयाचं बक्षीस दिला. धन्यवाद श्याम तात्या. आणि कुस्ती लागते आकाश सिंग खुलोचा काळी चडी परिधान केलेला आणि उंचीला जवळ असणारा गोरा गोमटा देखना पैलवान सौरभ बोरकर पाणीचा अशी सुंदर कुस्ती, तगडा कुस्ती आणि जबरा मैदान. आज एक नंबरचे पैलवान विकास सातारा, सुहास गोडगे पुणे आणि याच गावचं एक भूषण, या गावचं वैभव अक्षय तरंगे तरंगफळचा आणि बिभीषण माळेकर अशा सुंदर कुस्त्या. एकता प्रतिष्ठा तरंगफळ यांच्या वतीने 1000 रुपयाचं बक्षीस विशाल साळवेसाठी.
सिस्टम चालू कर. सिस्टम चालू कर पप्प्या.
आणि यात्रा कमिटी
Baramati Zatka.
10 मिनिटात बघा युट्यूबला टाकतो लगेच.
सुंदर असा
ओ शेंडगे चालू ठेवायला काय तर बोला, मोकळं काय उभा राहिला.
आणि तगडा कुस्त्या चालू आहे. ही कुस्ती परंपरा चालू. 4-5 कुस्त्या बैठ्या स्थितीत आहे. दोरकर आणि सीत खानाकडीची कुस्ती. एक चक्कर गर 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 फिरायला लागला. डाव आणि प्रतिडाव, बक्कळ गिस्सा पलीकडे छडी टांग आणि कब्जा घेतलेला आहे सरगरना. पलीकड बाबासाहेब माने पंच म्हणून आहे. कुस्ती सेंटरला आत घ्या. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ज्ञानदेव देशमुखचा पट्टा माळशिरस विजय झालेला. तगडा कुस्ती करून विजय मिळवला. खट्टा आणि काटा कुस्त्या तरंगफळ म्हणतात त्याला. तरुण पिढी विनाशाच्या कड्यावर माग खेचण्याचं काम तरंगफळकरांनी केलेलं.
अतुल पवारचा हुकम्या का म्हणतात पाणी.
अतुल पवारचा पट्टा पाणी विजय झालेला. जरा सीट पैलवानचं कोण प्रतिस्पर्ध जोडीचं असेल तर हे करा, पायाला थोडस इजा झाली. तगडा कुस्त्या, एक शिस्तबद्ध मैदान, वस्तुस्थिती आहे.
चालू ठेवा सर,
वादळापूर्वीची शांतता. या महाराष्ट्रामध्ये अनेक मैदान होतात, पण ही कुस्ती परंपरा. रामायण घ्या, महाभारत घ्या, बायबल घ्या, पुराण घ्या, जैन शास्त्र घ्या आणि ढाक रावसाहेब सरगरचा पट्टा ढाक डावावरती विजय मिळवलेला. हळूच उचलून त्याला बाहेर घ्या की जरा, पायाला थोडस इजा झालेल्या, सावकाश बाहेर घ्या त्याला. सर्व शस्त्रात गेलं तर कुस्तीच निघे.
चालू ठेवा सर.
मग कशासाठी जगायचं आणि का जगायचं? समाधान मुदनवर खडूस, विठ्ठल सरगर माळशिरस, विष्णू बुधनवर नाना माने अशी कुस्ती लागते. खुडूस विरुद्ध माळशिरस. आता यात्रा कमिटीचा सन्मान होईल चालू कुस्त्या झाल्यानंतर.
मान्य विशेष सत्कार श्रीकांत तरंगे सर, श्रीमंत तरंगे सर, या गावचे विद्यमान सरपंच माऊली कांबळे साहेब, भगवान तरंगे, बापूराव गोरख, जयवंत तरंगे अध्यक्ष साहेब, लालासाहेब तरंगे, रावसाहेब खरात, दत्ता भैया तरंगे, अमोल तरंगे, सागर तरंगे, राहुल तरंगे, प्रदीप भाऊ तरंगे अशा मान्यवरांचा सन्मान होईल आणि कुस्ती लागते. दादा दादा बांडेकडून 100 रुपये, माऊली भाऊ यांच्याकडून 100 रुपये, दत्ताबा विठोबा तरंग यांच्याकडून 200 रुपये पृथ्वीराज सरगरला.
अरे हाय बघ प्रताप सिंह मोहिते पाटील सदाशिवनगर.
हो, महादेव वाघमोडे म्हणता प्रतापसिंह मोहिते पाटलाचा पट्टा विजयी झाला. नवनाथ कुंभाराच्या मार्गदर्शनाखाली सराव करतो सदाशिवनगरला. पोस्टरवर आहे का? कोणाबर आहे? ऋषिकेश मधने जोडीदार आलाय, तू येणार आहे का? आलाय की. अतिश मोठे काका मोठेचा चिरंजीव गोरा गोमटा सोन्याचं पाणी वतून आल्यासारखा आणि माऊली ठवरे अशी कुस्ती लागते. नामदेव सरगर यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस. गौतम आबा माने, सुरेश आबा पाटील चाकुरेच्या आत्या आणि पांडुरंग मामा मोठे शेलार मामा आत्या आणि भीमराव खरात पाच आबासाहेब आत्या.
ओय कुस्ती विषयी बोलाय थोडस काहीतरी चालू राहिले. ते आता युट्यूबला लगेच सोडणार आहे मी, तयार करणार नाही, हाय असंच देणार आहे सोडून.
आपा जानकर यांच्याकडून 100 रुपये. ही कुस्ती परंपरा. पाच रावसाहेब खरात सरपंच. ही कुस्ती कला लोक वावत चालली होते. मग या कुस्तीला बळ देण्याचं काम या यात्रेच्या माध्यमातून चालू केलेलं आहे. गावगाव देवादिकाची यात्रा. मोठे वृंदा नाव सांग रे. आणि पंचायत समितीचे विद्यमान सदस्य गौतम आबा माने, पांडुरंग मोठे मामा, सुरेश आबा पाटील, भागवत तरंगे साहेब, दत्ता भैया आणि पंच भीमराव खरात.
ए हा
नवनाथ तरंगे यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस. महेश बिराजदार आटपाडीचा आणि नाना सरगर झंजेवाडी बिराजदार 11 जानेवारी 1977 ला बिराजदार म्हणलं की आठवण झाली रुस्तमी हरिश्चंद्र बिराजदार. 11 जानेवारी 1977 ला महाबली सतपालवर विजय मिळवला. बेळगाव मुक्कामी असा तो रुस्तमी हरिश्चंद्र बिराजदार महाबली सतपालवर विजय मिळवला आणि या महाराष्ट्रातले एक तुफान, एक वादळ थोपवलं नव्हे तर शमावला.
एकनाथ मार्कंडा पट्टा सज्जवाडी.
एकनाथ माळकरचा पट्टा झंजेवाडी संपलेल्या कुस्तीमध्ये. रवी रुपनवर माळशिरस, युवराज शेंडगे सदाशिवनगर अशी कुस्ती लागते. हा, अशोक सोकळ सुरज 1600 रुपये तुम्ही द्या. हा, पंकज सरगर झंजेवाडी, सुशांत देशमुख झंजेवाडी, नामदेव सरगर यांची वैयक्तिक कुस्ती आहे. लाला सरवरला जयवंत तरंग यांच्यावरून 100 रुपये. बाहेर न बोलू नका, या कोपऱ्यात जास्त गडबड चालली हो. ऐका, परमेश्वरानं 3 ज्ञानेंद्रिय दिली. ऐका जरा, 2 डोळे दिले मिठाई, 2 पापण्या दिल्या, एक तोंड दिलं मिठाई, 2 होठ दिले, पर 2 कान दिले, मिठाईची व्यवस्था दिली नाही. ऐका जरा, ऐकलं तर कळेल, चावलं तर गिळेल. उद्या सवडीनं गप्पा मारा, शांतता राखा. टाचणी पडली तर ऐकू येऊ द्या. ऐका की जरा, विनंती आहे आणि विनंती हा शब्द सज्जनाला कळतो, तुम्ही सज्जन आहात. बोलणारा एकटा आहे, ऐकणारे तुम्ही सगळे जण आहात. बोलणाऱ्यापेक्षा हो
बाजीराव देशपांडे
फॅन चालतो लावला आणि विजय मिळवला माळशिरसकरांना. सुंदर अशी कुस्ती करून विजय मिळवला. 3 मे 1959 ला पहिला हिंद केसरी श्रीपती खंचनाळे. 3 मे 1959 पहिली भारताची गदा मानावरती खांद्यावरती घेतली आणि एक आदर्श घडवून दिला. 3 मे 1959 ला श्रीपती खंचनाळे.
आणि 1961 ला पहिला महाराष्ट्र केसरी कोल्हापूरचा दिनकर भैयाने मुंबईच्या बिरजू यादवला चीत केला आणि पहिला महाराष्ट्र केसरीचा मान मिळवला कोल्हापूरच्या दिनकर भैयाने.
हात वर करा.
आणि आजपर्यंत 42 महाराष्ट्र केसरी आणि 11 हिंद केसरी या भारताला, असा कुस्तीचा दैनिक इतिहास. आणि 1952 ला हेलसिंकी ऑलिम्पिक मध्ये वैयक्तिक क्रीडा प्रकारामध्ये पहिलं पदक आणलं खाशाबा जाधवाना, गाव त्याचं गोळीश्वर, आणि महाराष्ट्रामध्ये आदर्श घडवून दिला अशी कुस्तीची परंपरा आपल्या बाप दादाने आजो पणजोबाने जपलेली जोपासलेली कुस्ती महाराष्ट्राच्या नव्हे देशाच्या शिखरामध्ये नेऊन पोहोचवली. अशी ही कुस्ती, ही परंपरा आज तरंगफळकरांनी जतन केलेली आहे, जपलेली जोपासलेली कुस्ती. मंतरी झालं, परतरी झालं, कुसळण झालं आणि आता लोणीवरती आलेला शेवटच्या टप्प्यामध्ये मैदान येऊन ठोकलेला आहे.
ओके.
सत्य.